दुनिया का पहला ज्योतिषी ज्योतिषाचार्य श्री अतुल छाजेड. संपर्क क्रमांक 9762475528.
आज दिनांक 23 एप्रिल रोजी लोकसभा मतदानाच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये शांततापूर्ण वातावरणात निवडणूक पार पडली. यामध्ये एक अंदाजे 6 वाजेपर्यंत झालेलं जे वोटिंग आहे ते 61.87% म्हणजे 61.87% इतकं एक अंदाजे वोटिंग आहे. याच्यामध्ये अजूनही मतदार रांगेत असल्यामुळे वाढ होण्याची शक्यता आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये मतदानादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही, कुठेही रिपोल करावं अशी परिस्थिती उद्भवलेली नाही. सर्व मतदान शांततेत पार पडलेलं आहे. याकरता संपूर्ण औरंगाबादच्या नागरिकांचे आणि मतदारांचे मी आभार मानतो.
दोन गुन्हे दाखल झाले, ते काय डिटेल?
जे 2 गुन्हे दाखल झालेले आहेत, एक ग्रामीण भागामध्ये वैजापूर या ठिकाणी दाखल झालेला आहे. त्यामध्ये एक उमेदवाराचे प्रतिनिधीने पैसे वाटल्याची एक तक्रार होती. काल रात्री त्याच्यामध्ये उशिरा गुन्हा दाखल झालेला आहे. आणि दुसरा जो गुन्हा आहे तो आज मतदानाच्या दरम्यान एका अज्ञात व्यक्तीने आपलं जे संपूर्ण मतदानाची प्रक्रिया आहे त्याचं चित्रीकरण करून टिकटॉक साईटवरून आणि सर्वत्र तो व्हिडिओ व्हायरल केला. त्या अनुषंगाने त्या अज्ञात व्यक्तीवर एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांमार्फत. असे 2 गुन्हे दाखल झालेले आहेत. याशिवाय मतदान प्रक्रियेशी संबंधित कुठले गुन्हे अद्यापर्यंत तरी औरंगाबाद 19 मध्ये दाखल झालेले नाही. Thank you.
Sir, Hindi.
आपण एक रिक्षा लावल्या होत्या संपूर्ण शहरामध्ये दिव्यांगांसाठी. माझ्याकडे जे आतापर्यंत माहिती आहे 4080 पेक्षा जास्त लोकांना या रिक्षांचा बेनिफिट झालेला आहे शहरामध्ये. आणि त्याच्याशिवाय इतर ग्रामीण भागामध्ये 300 रिक्षा लावल्या होत्या आपण, 4080 पेक्षा जास्त लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. आणि इतर ग्रामीण भागात पण जो आहे तो पण अजून माहिती येते आहे समोर. आणि एक अंतिम मुद्दा म्हणजे जे सहकार्य सर्व पत्रकार आणि मीडिया प्रतिनिधींनी आम्हाला दिलं वेळीच, कारण की आमचे संपूर्ण निलेश शिंगे साहेब असतील, मी असेल, आमचे ARO असतील, मॉनिटर करत होतो. आणि कुठून सामान्य जनतेकडून तक्रार येण्याच्या पूर्वी मीडिया प्रतिनिधीकडून तक्रार येत होती किंवा एक माहिती मिळत होती, त्याच्यामुळे आम्हाला एक स्टेप अहेड राहता आलं आणि लगेच त्याला रिड्रेस करता आलं. त्याच्यामुळे सर्वांचे आभार.
श्रृंगी सरांना जास्त त्रास दिला आम्ही तुमच्यापेक्षा.
त्रास नाही.
नाही, त्यांनाच दिला, त्यांनाच दिला. त्यांचा बीपी वगैरे कुठं वाढला असेल त्यांनाच माहिती.
Incidentally today is his birthday. ठीक आहे, thank you. मेला सकाळी 8 वाजता सुरू होणार आणि एकदा स्ट्रॉंग रूम सील झाल्यात की त्या 23 मेला सकाळी 8 वाजता उघडण्यात येणार.
स्ट्रॉंग रूम कुठं असेल
सर,
स्ट्रॉंग रूमचं लोकेशन जे आहे, स्ट्रॉंग रूमचं लोकेशन हे मेल्ट्रॉन
सिपेट.
जे आहे सिपेट त्या ठिकाणी आपण केलेलं आहे. मशीन फेल्युअरच्या बाबतीमध्ये आपल्याकडे अजूनही मतदान चालू असल्यामुळे अजूनही काही ठिकाणी एक दोन ठिकाणी अजूनही मशीनचा काही इश्यू असू शकतो.
ओल्ड सिपेट.
जो आपल्याकडे लेटेस्ट रिपोर्ट आहे मशीन फेल्युअरचा, त्याच्यानुसार आपण मॉक पोलच्या दरम्यान सकाळी 24 BU 17 CU आणि
हे
24 BU 17 CU आणि 18 VVPAT बदललेले आहेत. आणि ॲक्च्युअल पोलच्या दरम्यान 10 BU 5 CU 7 VVPAT बदललेले आहेत.
10 BU 7 CU 5 CU.
5 5 CU आणि 7 VVPAT, 10 BU 5 CU आणि 7 VVPAT हे बदललेले आहेत.
पर्टिक्युलर सांगते.
आणि पर्सेंटेज जर आपण विचार केला तर सकाळी मॉकपोलच्या दरम्यान 0.75%, 0.75% मॉकपोलच्या दरम्यान आणि प्रत्यक्ष पोलच्या दरम्यान 0.30% असं एक जवळपास 1% पर्यंत.
सेंटरची नावं कळू
हा, हे कुठं कुठं झालं नेमकं?
सेंटरचे डिटेल्स आपल्याला डेप्टी DO उपलब्ध करून देतील. जसं आमच्याकडे याचे डिटेल्स येतील रात्रीतनं,
टाईम याचा टाईम देतो, शेअर करतो.
त्यावेळी रात्रीतनं आपल्याला ते उपलब्ध करून देतील सेंटर्सचे डिटेल आणि कोणते कोणते मशीन्स त्या ठिकाणी बदलण्यात आले होते ते रात्रीपर्यंत तुम्हाला मिळतील. आता पोलिंग पार्टीज येत आहेत आणि सर्व ARO कडून जो आहे तो त्या अनुषंगाने फायनल रिपोर्ट कलेक्शन चालू आहे, त्यामुळे याला डिटेल्स आत्ता लगेच देता येणं शक्य नाही होणार. याशिवाय काही प्रश्न असतील तर?
बोगस मतदानाची काही गोष्टी होत्या.
बोगस मतदानाच्या बाबतीमध्ये वैजापूरला ना,
नाही सर, तुळजापूरमध्ये 50,000 पैसे वाटपची घटना.
हा, वैजापूरमध्ये काल रात्री एक केस झालेली जी आता सांगितलेली सोडली.
आणि पैठणमध्ये पण
बोगस मतदानाची केस काल रात्री कसं काय?
पैठण, हा
बोगस मतदानाचा
पैसे वाटपाचे.
पैसे वाटप दुसरा विषय. वैजापूरमध्ये 50,000 रुपये कॅश सह एका कॅन्डिडेटचे कार्यकर्त्याला पैसे वाटत असताना
कोण कॅन्डिडेट ते पण सांगा.
डिटेल्स अजून आता माझ्याकडे नाही,
बहुजन स्वराज्य, बहुजन स्वराज्य पक्षाचे प्रतिनिधी होते.
पण डिटेल्स तुम्हाला समजेल. बहुजन स्वराज्य पक्षाचे प्रतिनिधी आहे, 50,000 रुपये वाटत असताना त्यांच्यावर कारवाई झालेली आहे.
नाव मिळेल?
नाही, डिटेल्स नाही कळाले.
डिटेल्स नाही आहेत.
पैठणमध्ये सर आचारसंहिता भंग
पैठणमध्ये जे आहे
शिवस्वराज्य म्हणायचं.
शिवस्वराज्य. हा,
शिवस्वराज्य बहुजन पक्ष, पैठणमध्ये आचारसंहिता भंगाचे 2 गुन्हे दाखल झालेले, तो जालना मतदारसंघामध्ये येतात पैठण.
आपला काही संबंध नाही.
आपला जिल्हा आहे,
जिल्हा आमचा.
जिल्हा आमचा आहे.
सर, एक्झॅक्ट कळेल का आता की रात्री किती ठिकाणी पोल चालू आहेत आता सध्या किंवा क्लोज झालेले नाही आहेत 6 वाजेपर्यंत, 6:30 वाजेपर्यंत? कारण बीड वगैरे मध्ये रात्री लिटरली लेट नाईट पर्यंत वोटिंग चालू.
नाही, असं नाही, असं नाही आहे आपल्याकडे, कारण आपल्याकडे completely situation is under control. फक्त मी एक्झॅक्ट आकडा याकरता नाही सांगत, कारण की काही ठिकाणी आपण 5 जरी मतदार असले तरी पण त्यांना सॅम्पल स्लिप देतो आणि आतापर्यंत ते पोल क्लोज करतात. त्याच्यामुळे
बहिष्काराची गाव काय? बहिष्काराची
बहिष्कारामध्ये आपल्याकडे फक्त एकच जे गाव आहे शरीफपूरवाडी म्हणून, गंगापूर तालुक्यातलं आहे, मात्र वैजापूर मतदारसंघातलं आहे. आम्ही अथक प्रयत्न करून देखील ते गावाचा बहिष्कारावरचा निर्णय जो आहे तो संध्याकाळी कायम होता, संध्याकाळपर्यंत.
काय कारण होतं त्याचं?
शरीफपूरवाडीला जो रस्ता आहे तो रस्ता बरेच वर्ष मागणी करून पण झाला नाही, असं ते कारण होतं. त्या ठिकाणी आपले बीडीओ स्वतः गेले होते, आजही गेले होते नायब तहसीलदार आणि बीडीओ. आणि त्याच्याशिवाय यापूर्वी पण 2 ते 3 वेळा SDO यांनी स्वतः त्याच्या ठिकाणी बैठक घेतली होती, परंतु त्यांचा बहिष्कार कायम. त्याशिवाय जितके पण निवेदन आपल्याला बहिष्कारचे प्राप्त झाले होते त्या सर्वांना चर्चेतून आपण त्यांनी मान्य केलं आणि त्यांनी बहिष्कार मागे घेऊन मतदानात सहभाग नोंदवला. त्याकरता त्या सर्वांचे पण मी आभार मानतो.
So even Kabir Kheda, they have participated in polling.
कबीरखेडा
It goes in Phulambri.
Kabir फुलंब्रीची माहिती माझ्याकडे नाही, माझ्याकडे फक्त औरंगाबाद मतदारसंघ जो आहे 19 औरंगाबाद त्याच्याबाबत मी सांगतो.
Okay.
Phulambri I will have to take it from Jalna RO
शरीफपूरला मतदान किती होतं?
because the polling percentage goes to Jalna RO. The entire poll. EDCचा अर्थ असा आहे इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेटचा की तो बेसिकली दोन प्रकार आहेत, एक पोस्टल बॅलेट आणि दुसरा EDC. ज्यांच्याकडून आपण EDC भरून घेतले होते ते ऑलरेडीच बूथवर होते, त्यामुळे त्यांना बूथवर कर्तव्य करत असतानाच त्या ठिकाणी मतदान करायचं आहे. तर उलट आपल्याकडे जे कर्मचाऱ्यांना EDC आपण दिले होते जवळपास 5,500 EDC आपण केले होते आणि हे सर्व त्यांच्या हाती पोहोचते केले होते, इन्क्लुडिंग सिटीमधले पोलीस कर्तव्यावर असलेले. आणि त्यांना मुभा होती की या EDC certificate deposit करून त्यांनी कुठल्याही मतदान केंद्रावर आपलं मतदानाचा हक्क बजावावा, कुठल्याही मतदान केंद्रावर हे सर्टिफिकेट डिपॉझिट. त्याच्यामुळे आमची अशी अपेक्षा आहे की 100% त्यांना स्वातंत्र्य असल्यामुळे ते कुठेही असले तरी पण ते मतदान करू शकतात.
काही मतदान केंद्रावर उशिरा मतदान सुरू झालं, अशी काही घटना आहे का?
उशिरा
मतदान सुरू झालं काही प्रॉब्लेममुळे, मशीन जे काही असेल. मशीनच्या प्रॉब्लेममुळे किंवा इतर काही कारण.
मशीन्सच्या प्रॉब्लेममुळे उशिरा मतदान सुरू होण्याचे एक्झॅक्ट माझ्याकडे आकडे नाहीये, परंतु मॉकपोल नंतर जो आहे, मॉकपोल नंतर ॲक्च्युअली मॉकपोल 7 वाजेच्या पुढे लांबला अशा घटना आहेत.
मॉकपोलमध्ये जे जे मशीन रिप्लेस केलेले आहेत, आता जी माहिती दिली त्या ऑलमोस्ट सर्वच ठिकाणी आपण असं म्हणू शकतो की थोडं उशिराने मतदान सुरू झालं.
ते नेमकं जे आहे सर, मी जे पाहिलं की सुरुवात जे आहे मशीन लावण्याची सुरुवात जे आहे 7 वाजता झाली आणि त्यानंतर जे आहे मॉक पोल करण्यात आला. म्हणजे मी होतो ना, करताना फोन करण्यात आला.
तुम्ही पूर्ण माहिती घ्या.
तर फकीरवाडीतील मतदान किती?
किसका?
बहिष्कार.
शरीफपुरवाड़ी. अभी मेरे पास उसका एग्जैक्ट फिगर नहीं है, लेकिन दोपहर तक वहां पे मतदान नहीं था.
सर, एक्शन लेंगे तुम कल परसों जाके?
दोपहर किसका?
शरीफपुर वाले का.
नहीं, उस पर एक्शन कुछ नहीं. It is their right, it is their responsibility, it is their decision.
Sir, बऱ्याच मतदान केंद्रावरती स्लो मतदान झालंय आणि रांगेत असलेले बरेचसे लोक म्हणजे पूर्वमध्ये आणि मध्यमध्ये ते परत परत घरी गेले, नंतर आले का नाही माहित नाही मला. एकूणच सिस्टीमवर असा आरोप होतोय की या नवीन व्हीव्हीपॅट लावल्यामुळे जे 7 सेकंद वगैरे त्यामुळे लेट झालं की काय, की आपल्या कर्मचाऱ्यांमध्ये काही प्रॉब्लेम होता, तशा काही तक्रारी तुमच्यापर्यंत आल्यात का की स्लो पोलिंग होतं? बऱ्याच ठिकाणी झाले,
एलिगेशन्स आहेत.
खूप अलिगेशन
एलिगेशन्स आहेत.
स्लो पोलिंगच्या बाबतीत मी फक्त एकच सांगू शकतो की यावेळी आपण 100% ठिकाणी व्हीव्हीपॅट लावलेला आहे आणि व्हीव्हीपॅट मुळे नक्कीच व्हीव्हीपॅटची जी स्लिप आहे ती स्लिप 7 सेकंदाकरता दिसते, परंतु ॲक्च्युअल व्हीव्हीपॅटची स्लिप जनरेट होणं, ती स्लिप दिसणं आणि कट होऊन खाली पडणं ही जी प्रोसेस आहे ही जवळपास 15 सेकंदांची आहे. तर त्यामुळे निश्चितपणे आपण 15 सेकंद गुणिला जर एक ॲव्हरेज 1000 जर केला की ज्या ठिकाणी खूप जास्त मतदान झालं, 1000 झालं, तर तेवढे एक 15,000 सेकंड हे त्या ठिकाणी जातात ॲडिशनल. त्याच्यामुळे ते एक कारण नक्की आहे.
काही तक्रारी आहेत का?
याच्याशिवाय जो आहे मला एक स्पष्ट करायचं आहे की पूर्वी आपली मतदानाची वेळ जी असायची ती 7:30 वाजेपासून 5:30 असायची. व्हीव्हीपॅट मधला वेळ लक्षात घेऊनच व्हीव्हीपॅटला लागणारा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने ही वेळ जी आहे ती अर्धा तास प्रिपोन केली आहे, अर्धा तास पोस्टपोन केली आहे. असं मिळून आपल्याला आता 1 तास ॲडिशनल मिळतोय मतदानासाठी. तर त्याच्यामुळे पण आणि ते प्रत्यक्ष मतदानाच्या टक्केवारीतून पण दिसतंच आहे की लोकांनी म्हणजे मतदान उत्स्फूर्तपणे केलंय. परंतु yes, there are some delays compared to non VVPAT. आणि ज्या ठिकाणी स्लो मतदान होतं त्या ठिकाणी आपण आज जे आहे आपले रिझर्व्ह स्टाफ किंवा आपले जे ट्रेनर्स आहेत ते ट्रेनर्स त्या ठिकाणी एक्स्ट्रा देऊन दुपारी 2 वाजेच्या नंतर त्या ठिकाणी थोडं लवकर मतदान प्रक्रिया करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शहरात जवळपास आपण 90 ठिकाणांपेक्षा जास्त ठिकाणी अशा पद्धतीची एक्स्ट्रा मॅनपॉवर दिलेली आहे दुपारनंतर. तशी व्यवस्था इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची आहे की एक एक्स्ट्रा पोलिंग ऑफिसर आपल्याला त्या ठिकाणी डेप्यूट करता येतो. तसा एक्स्ट्रा पोलिंग ऑफिसर आपण दुपारी 2च्या नंतर त्या ठिकाणी डेप्यूट केलेला आहे 90 पेक्षा जास्त ठिकाणी.
Sir, constituency wise details आहे का?
बताएंगे स्टार्ट में.
90 booths.
90 booths exact आकडा नहीं है, 90 बूथ से ज्यादा जगह पे.
सोशल मीडियामध्ये मतदान केल्याच्या काही गोष्टी समोर आल्या. कुठल्या उमेदवाराला मतदान केलं, त्याचे क्लिप्स, त्याचे फोटोज
त्याच्यावर आपण गुन्हा दाखल केला. एक व्हिडिओ जो व्हायरल झाला होता पर्टिक्युलर टिकटॉकचा,
नाही, तो तर टिकटॉकचा झाला, पण त्याच्यानंतर अनेक घटना घडल्या टिकटॉकमध्ये, त्या सगळ्या फेसबुकवर
ना, अनेक आहेत उमेदवारांच्या.
आपण सगळ्यांचा जो आहे सगळ्यांचा कॉग्निझन्स घेतलेला आहे.
व्हायरल झाल्या.
टप्प्याटप्प्याने जो आहे सगळ्यांची आपण चौकशी करणार, जितक्या पण घटना आहेत त्या सगळ्यांची चौकशी करणार. बेसिकली व्हायरल आपल्याकडे जरी होत असेल तरी प्रत्यक्ष त्याचं ओरिजिन काय आहे तो पण एक थोडासा महत्त्वाचा विषय आहे. पण मीडिया मॉनिटरिंग कमिटीकडून आपली डिस्ट्रिक्ट मीडिया मॉनिटरिंग कमिटी आणि स्टेटची मीडिया मॉनिटरिंग कमिटी दोघांकडून पण जितक्या पण आपल्याला स्क्रॉल्स किंवा न्यूज जे पण प्राप्त झाल्यात त्याला पण आपण ॲड्रेस केलेला आहे. Thank you.
Sir Hindi, sir Hindi.
रोज़ नई खबरों को देखने के लिए हमारे औरंगाबाद समाचार चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे.